जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपली जनता न्यूजमध्ये ब्रेकनंतर आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात महत्त्वाची बातमी. राहुल काळे यांनी सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून जनतेची सेवा केली असून त्यांचे राजकीय भवितव्य उज्ज्वल असल्याचं मत विविध मान्यवरांनी काळे बोराटे नगर येथे बोलताना व्यक्त केलं आहे. रॉयल ग्रुपच्या वतीनं युवा सेनेचे पुणे शहर उपप्रमुख शिवभक्त राहुलदादा काळे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. प्रभाग क्रमांक 23 हडपसर वासियांसाठी रुग्णवाहिका लोकार्पण आमदार उदयजी सामंत, शिवसेना पुणे शहर प्रमुख नाना भानगिरे, महानगर प्रमुख रवींद्र धंगेकर, आरपीआय नेत्या शशिकला वाघमारे, स्वीकृत नगरसेवक सागरराजे भोसले, नगरसेवक मारुती आबा तुपे, योगेश ससाने, कामगार आघाडी सेना जिल्हाध्यक्ष संतोष रजपूत, स्वीकृत नगरसेवक संजय शिंदे, महिला नेत्या शीतल शिंदे, नलिनी मोरे, हवेली प्रमुख गोरख काळे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी माजी महापौर वैशाली बनकर, जिल्हाप्रमुख उल्हास तुपे, माजी नगरसेवक सुनील बनकर, भाजप नेते सुभाष जंगले, स्वीकृत नगरसेवक अविनाश काळे, राष्ट्रवादीचे नेते अविनाश, डॉक्टर शंतनू जगदाळे, गणेश बोराटे, अजिनाथ भोईटे, काँग्रेस नेते इम्रान शेख, अमित गुले, सुरेश बारवकर, लखन काळे, युवा नेते संकेत झेंडे, शिवा शेवाळे, सिद्धांत भानगिरे, कपिल काळे, संदीप राऊत, विशाल धावारे, रणजित चव्हाण, नाना भिसे यांच्यासह प्रभाग क्रमांक 23 आणि हडपसर परिसरातील सर्वपक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक, युवक, महिला यांनी राहुल दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी कामगार मेळावा, नोकरी महोत्सव, श्री दत्तगुरूंची महाआरती, महाप्रसाद आदी कार्यक्रम यावेळी संपन्न झाले. सर्व कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी नितीन काळे आणि रॉयल ग्रुपच्या सदस्यांनी परिश्रम घेतलाय.
जो कोण आहे तो माझ्या मित्रपरिवारामुळे आहे आणि मित्रपरिवारांचे मी कायम ऋणी राहील.
तुमची मनपा निवडणुकीमध्ये भावी उमेदवार म्हणून चर्चा आहे, काय प्रतिक्रिया द्याल यावर?
पाहू, लोकांची जर इच्छा असेल तर मी 100% प्रयत्न करेन. जर मला पक्षाने संधी दिली तर मी जनसेवा आणि लोकसेवा हे करत आलो आहे आणि इथून पुढेही करत राहील.
संधी दिली तर काय होईल?
आता संधीचं सोनं करायचा प्रयत्न मी 100% करेल.
देण्यासाठी मी सर्वांनी राहुलजी काळे त्यांना त्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि राहुलजी काळेंचे मी आपल्या वाढदिवसानिमित्त समाज उपयोगी असे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. त्यामध्ये रुग्णवाहिका असेल, आज सकाळी महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री आदरणीय उदयजी सामंत, त्याचबरोबर मारुती आबा तुपे यांच्या शुभहस्ते आंबोलीचा लोकार्पण सोहळा झाला. त्याचबरोबर आरोग्य शिबिर असेल, विविध उपक्रम आज वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर शिवजयंतीच्या असे अनेक कार्यक्रम त्या ठिकाणी राबवून अनेक तरुणांना एकत्र घेऊन अतिशय चांगलं काम त्या ठिकाणी राहुलजी काळे या भागामध्ये, या परिसरामध्ये प्रामाणिकपणे काम करतोय. निश्चितच त्याच्या वाढदिवसाला अनेक तरुण वर्ग, विविध पक्षाच्या कार्यकर्ते आणि आमच्या महिला वर्ग त्या ठिकाणी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या आहेत. निश्चितच त्यांना सर्वांच्या वतीने वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात. मी आई तुळजाभवानीला प्रार्थना करतो की त्याला आयुष्य, उत्तम आरोग्य, धनसंपत्ती लाभो.
आज राहुलचा खरंच वाढदिवस आहे. राहुलने आज अँब्युलन्स गाडी सुद्धा काढलेली आहे. राहुल, तुला मनापासून शुभेच्छा देते. उदंड आयुष्य लाभो, आरोग्य चांगले राहो, हीच बुद्धचरणी प्रार्थना. जय भीम, जय महाराष्ट्र.
रॉयल ग्रुपचे सर्वासर्वा संस्थापक अध्यक्ष राहुलदादा काळे यांचा आज वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त समाज उपयोगी अशी त्यांनी या ठिकाणी अँब्युलन्स ही समर्पित केलेली आहे. कारण हडपसर आणि हडपसर परिसरामध्ये आपण पाहत असतो की ज्या वेळेला एखाद्या ठिकाणी ऍक्सिडेंट झालेला असतो की अँब्युलन्सची कमतरता असते. बऱ्याच जणांच्या जरी अँब्युलन्स असल्या तर काळेपड्यामध्ये अँब्युलन्सची आवश्यकता होती आणि राहुल दादाने या वाढदिवसानिमित्त अँब्युलन्स उपलब्ध करून दिले. त्याबद्दल राहुल दादाचे मी खूप खूप आभार मानतो आणि राहुल दादाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचं पुढील आयुष्य सुखाचं.
आहे यांना मी वाढदिवसाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आयोजकांनी मगाच्यापासून सांगितलं बरेच सर्वांनी, कोरोनामध्ये राहुलनी खूप चांगल्या प्रकारे काम केलं. मग परिसरामध्ये तो त्याच्या मंडळाच्या माध्यमातून नेहमीच
गौरव भाऊ, रोहन दादा, विकास भाऊ, विकास दादा वर या.
समाज उपयोगी करत असतो, लोकांची सेवा करण्याचं काम करत असतो. आणि आज त्यांनी आणखी एक पाऊल टाकून सर्वसामान्यांसाठी, सर्वांसाठी ॲम्ब्युलन्स घेतलेली आहे आणि तिचा आज लोकार्पण सोहळा आपल्या परिसरातील हॅट्रिक नगर नानांच्या, आबांच्या आणि आपल्या सर्वांच्याच शुभ हस्ते आणि समवेत आज ते होत आहे. त्यामुळं नक्कीच हे काम स्तुत्य आहे. त्यामुळं मी सर्वांच्याच वतीनं, काळे बोराटे नगरमधील सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, सर्व जनतेच्या वतीनं राहुल तुम्हाला वाढदिवसाच्या मनापासून.
आज या ठिकाणी राहुलदादा काळे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सर्व सन्माननीय व्यासपीठावरचे उपस्थित सर्व मंडळी त्यांना मोठ्या संख्येने शुभेच्छा देण्यासाठी आलेले सर्व त्यांचा मित्र परिवार, प्रेम करणारे सर्वच नातेवाईक असतील, त्याचप्रमाणे या परिसरामध्ये त्यांची जी काही सामाजिक काम करण्याची पद्धत आहे आणि त्यामुळेच सर्वजण त्यांच्यावर प्रेम करतात. आणि अशा राहुल दादांना मी मनापासून आमच्या बनकर परिवाराच्या वतीनं, त्याचप्रमाणे पुणे महानगरपालिका पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. आज आपण पाहतो की ज्या समाजामध्ये आपण राहतो त्या समाजाची सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम या काळे परिवारानं आज कायमच त्या ठिकाणी जपलेला आहे. मग कुठलाही उत्सव असो, कोणताही कार्यक्रम असो, प्रत्येक कार्यक्रमामध्ये त्या ठिकाणी त्यांचा सहभाग असतो आणि नेहमीच कुणालाही सुखदुःखामध्ये त्या ठिकाणी कायम पुढं हात देण्याचं काम ते त्या ठिकाणी करत असतात. आज सुद्धा आपल्या वाढदिवसाचं औचित्य साधून ॲम्ब्युलन्सचा लोकार्पण सोहळा आपल्या सर्वांच्या उपस्थितीत त्या ठिकाणी होतोय, याचा नक्कीच आपणा सर्वांना या ठिकाणी सार्थ अभिमान आहे.
शुभेच्छा आहेत, कारण नेहमीच त्यांना मी एका लहान भावासमान समजत आलेलो आहे आतापर्यंत. माझं काळे परिवारावर पहिल्यापासून प्रेम आहे आणि शेवटपर्यंत राहील. राहुलच्या हातनं व त्यांच्या काळे परिवाराच्या हातनं जी नेहमीच सेवा या काळे पडोळला घडत असते, अशीच त्यांच्या हातनं सेवा घडो. आज जो रॉयल ग्रुपच्या माध्यमातून व पुणे शहर युवा सेनेच्या माध्यमातून त्यांनी जो आज जो अँब्युलन्सचा लोकार्पण सोहळा घेतला ना, म्हणजे याला आई वडिलांची शिकवण आहे, आपण काहीतरी समाजासाठी काहीतरी देणं लागतो, तो उपक्रम राबवत आहे. माझी आई जगदंबेच्या कृपेने एवढीच इच्छा आहे की येणाऱ्या महानगरपालिकेत जर या काळेपडोळला निस्वार्थी, निस्वच्छ व निव्यसनी जो व्यक्ती असेल तो राहुलदादा काळे आहे. कारण त्याचं कार्य या संपूर्ण काळेपडळला माहित आहे, हडपसर गावाला माहित आहे. या दोघा भावांची सेवा हे नेहमी काळेपडळवासी अनुभवतात. माझी त्यांना नेहमीच सदिच्छा आहे व येणाऱ्या महानगरपालिकेत राहुलदादा काळे यांना आमच्या शहराचे शहर प्रमुख यांनी त्यांना तिकीट देऊन बाकीच्या सर्व जे आमचे मित्रपक्ष आहेत त्यांनी मदत करून राहुलदादा काळे यांना प्रचंड मताने निवडून आणावं आणि एवढीच त्यांना मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय.
शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित राहिलेले आहेत. आज आपण समाजात काम करण्यासाठी काहीतरी समाजाचं देणं लागतो या उद्देशाने आज राहुल दादांनी या ठिकाणी अँब्युलन्सचं उद्घाटन ठेवलेलं आहे. आज मोठ्या प्रमाणात या ठिकाणी राहुल दादाचा मित्र परिवार त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेला आहे. आज राहुल दादा या काळे बोराटे नगरमध्ये आज दत्त जयंती असो, शिवजयंती असो, मोठ्या प्रमाणात मोठ्या उत्साहानं साजरी करत असतात आणि राहुल दादा त्यांच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा नक्कीच पूर्ण होती.
चा मानलेला गुरु मुलगा म्हणजे राहुल काळे आज या रॉयल ग्रुपच्या वतीने आज जनसेवा, धर्मसेवा, देशसेवा, संतसेवा हा करण्यासाठी तो उतरलेला आहे आणि ते करत आहे. आज आपल्या ह्या काळेपडळ परिसरामध्ये रुग्णवाहिकेचा लोकार्पण सोहळा आज त्यांनी केला.
लोकांच्या सेवेसाठी, ज्याला म्हणतात ना, तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा, याच म्हणीप्रमाणे प्रपंच करून परमार्थ करण्याची आणि लोकसेवा करण्याचं जे मानसपण त्यांनी हृदयामध्ये जपलेलं आहे, हे असंच त्यांनी जपावं, भगव्यासारखं फडफडावं आणि त्याच्याकडून अशीच त्या समाजाची देशसेवा धर्मसेवा घडो अशी अपेक्षा बाळगतो. जय श्रीराम.
जय श्रीराम.
निमित्तानं उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचं मी राहुलदादा मित्र परिवाराच्या वतीनं सहर्ष असं स्वागत करतो आणि राहुलदादाच्या माध्यमातून या हडपसर परिसरामध्ये एक रुग्णवाहिका या ठिकाणी आज लोकार्पण होते. त्याच्या माध्यमातून या परिसरातील ज्या गोरगरीब जनतेसाठी या रुग्णवाहिकेचा उपयोग या प्रतिष्ठानच्या माध्यमातून किंवा रॉयल ग्रुपच्या माध्यमातून या ठिकाणी होतोय. मी राहुलदादांना या उपक्रमाला मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि राहुलदादांच्या वाढदिवसानिमित्त आई तुळजा भवानी.
जनता न्यूजसाठी राकेश वाघमारे, पुणे.
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.